नमस्कार सर्वांना, श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्यापासून श्रावण महिन्यातील पहिला सोमवार सुरुवात होणार आहे. तरी आपल्या शास्त्रामध्ये दिल्याप्रमाणे 12 महिन्यापैकी जो श्रावण महिना आहे पुण्य अर्जित करण्यासाठी, पुण्य वाढवण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. आणि या श्रावण महिन्यामध्ये देवादिदेव महादेवाची पूजन करणं हे अगदी दुग्धशर्करा योग असल्यासारखं आहे. मग या भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी कोणकोणते उपाय आणि व्रत आहेत आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात प्रभावी, अत्यंत व सुप्रसिद्ध असणारं ते म्हणजे 16 सोमवार व्रत, त्यानंतर प्रदोष व्रत आणि त्यानंतर जे आहे हे शिवरात्र हे व्रत आहे. तर ज्या ज्या लोकांचे अडचणी असतील, मोठमोठे प्रॉब्लेम असतील, पैशासंबंधी असतील, घरातील शांतता अप्रस्थापित करण्याबद्दल असतील, वैवाहिक जीवन असू दे किंवा संततीप्राप्ती असू दे, असे मोठमोठ्या अडचणी पत्रिकेत जन्मकुंडलीमध्ये असणारे मोठे दोष निवारण करण्यासाठी भगवान शंकराला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणून बऱ्याच लोकांनी याची अनुभूतीसुद्धा घेतलेली असते. आणि म्हणून उद्या श्रावण सोमवार पहिला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या लोकांना इच्छा आहे की अमुक आपली इच्छा कामना पूर्ण व्हावी, आपल्या घराचा कुटुंबाचा उत्कर्ष व्हावा, यासाठी उद्यापासून 16 सोमवार करायला काही अडचण नाही. 16 सोमवार नावामध्येच आहे. 16 सोमवार हे व्रत करायचं आणि मग 17व्या सोमवारी त्याचं उद्यापन करायचं. आता हे व्रत कसं करायचं? काही लोक चुरमा घेऊन करतात, काही लोक खडीसाखर भक्षण करून करतात. तर त्या सोमवारी सकाळी लवकर उठून डोक्यावर आंघोळ करून आपल्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये भगवान शिवास अभिषेक करावा व घरी येऊन नित्य नेमानं कार्य करून सायंकाळी परत स्नान करून प्रदोष समयी म्हणजे 6 ते 8 या वेळात भगवान शंकराची पूजा करावी. पूजामध्ये सगळ्या 108 वस्तू म्हणजे बेलपत्री 108, तांदूळ 108, तीळ 108 अशा सर्व वस्तू भगवान शिवावर अर्पण करून ती कथा वाचायची. कथा वाचल्यानंतर भगवान शंकराची आरती करायची आणि त्यानंतर जो काही खडीसाखर किंवा चुरम्याचा जो तुम्ही जो प्रसाद केलेला आहे तो भगवान शंकरास नैवेद्य दाखवून त्यात 3 भाग तयार करायचे. एक गाईला द्यायचा, एक मंदिरात वाटायचा आणि एक स्वतः भक्षण करायचा. या कालावधीमध्ये ब्रह्मचर्यत्वाचं पालन करायचं आहे सर्वांनी ज्यांनी हे व्रत केलेले आहे. आणि असं केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्याचा पारणा, उत्तरपूजा करायची. हे व्रत चालू असताना शक्यतो फार दूरगावी जाऊ नये आणि ही पूजा शक्यतो आपल्या घरीच करावी असं शास्त्रामध्ये दिलेलं आहे. तर तुमच्या इच्छा आकांक्षा या व्रताच्या माध्यमातून पूर्ण होऊ देत. धन्यवाद. ओम नमः शिवाय.